वर, काल तुमच्या कुठेतरी टीव्हीवर काल बातमी बघितली की संजय राजाराम राऊतच्या घरच्या कोणीतरी रेकी केली आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला लागते मच्छर मारण्यासाठी गुड नाईटचं कॉइल लावायला लागतं त्याला रेकी मा करण्याची गरज नाही कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो ते पाहण्यासाठी कोणतरी बाईकवर को आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे म्हणून एवढं काय तर गांभीर्याने घेण्याचं गोष्ट नाही मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं हो काय महत्व नाही की त्याला कोणतरी मारण्यासाठी रेकी विकी करेल हे राजाराम राऊतचे हे दोन्ही मुलं ही पहिल्यापासून अशाच कोणातरी स्वतःच्याच कार्यकर्त्याला उभं करायचं धमक्या द्यायच्या आणि पुऱ्या दिवसाच्या बातम्या करत बसायचं म्हणून ह्या गोष्टीला जास्त काहीच महत्व द्यायची गरज नाही आणि एकदमच मच्छराला मारायचं असेल तर आम्ही त्याच्या बंगल्याच्या अवतीभोवती गुड नाईटचे कॉईल लावून टाकू मच्छर जातील संपतील एवढा कशाला जोराला मारायची गरज आहे था हा थात्रें थात्रें था। हो मजा मदतीला गेला तेवढाच विषय म्हणून एवढं काय ह्या गोष्टीला महत्व देऊ नका आता शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सगळ्यांचं महत्व जनतेने संपवलेला आहे म्हणून एकाने मारल्यासारखं करायचं दुसऱ्याने एकदम जाऊन संरक्षण मागायचं मला या महाराष्ट्रामध्ये एक असा व्यक्ती सांगा जो आपले हात खराब करून घेईल संजय राजाराम राऊतवर काय करण्यासाठी आणि ह्याच्या अगोदर पण तुम्हाला आठवत असेल अशी एक घटना झालेली पोलिसांच्या चौकशीमध्ये नंतर असं कळलं हा त्यांचाच कार्यकर्ता होता म्हणून बोलतो ना कोणतरी चोरी केलेली खिचडी डिलिव्हर करण्यासाठी आले असतील म्हणून ॲड्रेस शोधत असतील की खिचडी चोर कुठे राहतो तेवढाच विषय जास्त महत्व देऊ नका त्या गोष्टीला कारागृह सुधारणा विधेयका संदर्भात चर्चा करतात ठाकरे म्हणत होते की राजकीय आर्थिक फसवणूक केलेले आंदोलक असतात त्यांसाठी वेगवेगळी व्यवस्था जेलमध्ये करण्याची गरज आहे इतकंच नाही तर एआय आणि सीसीटीव्ही सुद्धा यंत्रणा हो कारण का एआय आणि सीसीटीव्ही फुटेज असतं तर खूप सामूहिक बलात्कार करणारे आरोपी आता आतमध्ये असते पण त्यांनी हे असं उदाहरणं स्वतःपासून सुरू करायची स्वतः सत्तेमध्ये असताना सीसीटीव्ही डिलीट करण्यासाठी आपले स्वतःचे कारनामे वाचवण्यासाठी सीसीटीव्ही डिलीट करायची आणि सभागृहामध्ये मोठं एआय आणि सीसीटीव्हीची मागणी करायची पहिलं स्वतःचे जे काही कारनामे आठ जूनला केलेले आहेत त्याचे सी सी फुटेज ज्या दिवशी बाहेर येतील ना तेव्हा ची पण गरज भासणार नाही मेट्रिकचा सर्व्हे आल्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रसिद्धीमुळे महाराष्ट्रात राहुल संविधान मुद्दा मतदारांनी पण याच्यासाठी मेट्रिकच्या सर्व्हेची काय गरज आहे पंतप्रधान मोदीजी हे देशाचेच नाहीत भारत देशाचेच नाही जगामध्ये लोकप्रिय असे नेते आहेत म्हणून महाराष्ट्र हरियाणा हे सगळं आमच्या मोदीजींच्याच प्रभावामुळे आज ही सगळ्या राज्यांच्या जनतेनी भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षांवर विश्वास टाकलेला आहे ह्याच्यामध्ये मॅट्रिक्सला ला करायची गरज नाही जनतेने त्याच्यावर शिक्कामोर्तब मतदानाच्या माध्यमातून केलेला आहे धन्यवाद शोधण्यासाठी उत्पन्नाचे नवे स्त्रोत शोधण्यासाठी राज्याने एक उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे त्यामुळे योजना आहेत त्या ज्या प्रकारे फडणवीसांनी सांगितलेल्या होत्या माहिती घेऊन बोलू कमावून अरे सुन एक ब्रेक ले लेते हैं गाइस आई एम टेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न ब्रो इसका ढक्कन देना हम hmm. ये रेड वाला है सही वाला देना तुम्हें ढक्कन पहले तो सही पानी पीना हम Manikchand Oxyrich proudly Indian टूर्स एंड ट्रेवल्स विश्व एक विश्वसनीय नाव मैंगो हॉलिडेज घेन आल है धम्माल फॉरेन टूर्स खास तुम्हारा एक्सॉटिक यूरोप सत्रह रि अठरा दिवस साउथ अफ्रिकन सफारी नौ रि दहा दिवस नॉर्दर्न लाइट्स आठ रि नौ दिवस दुबई अबुधाबी पांच रि सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आज आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंगो हॉलिडेज म्हणजे सहलीचा अनुभव मॅंगो हॉलिडेज चौथा मजला स्वर्जस कॅपिटल अतिथी रेस्टॉरंट च्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर